मेष राशी, तुमचे दैनंदिन उत्पन्न वाढू शकेल. नोकरी करणाऱ्यांना उच्च पद मिळू शकते. मुलाखतीसाठी दिवस भाग्यवान असेल. तुमच्या वागण्यात अहंकार दाखवू नका. प्रयत्न केल्यास तुमचे काम यशस्वी होईल. वृषभ राशी, तुमच्या जोडीदाराशी समन्वय खूप चांगला राहील. प्रेमसंबंधांना कुटुंबाची मान्यता मिळू शकेल. जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात बदल कराल. तुमच्या पालकांशी खरेपणाने वागा. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. मिथुन राशी, आज तुम्ही नवीन काम सुरू करू शकता. तुम्हाला मित्रांसोबत वेळ घालवायला आवडेल. स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळू शकतात. मुलांच्या भविष्याबद्दल तुम्हाला काळजी असेल. तुमच्या निर्णयांमुळे कुटुंबातील सदस्य खुश होतील. कर्क राशी, तुमची सामाजिक प्रतिमा सुधारू शकते. अनावश्यक प्रवासाला जाण्याची शक्यता आहे. जर तुम्ही कर्ज घेत असाल तर काळजी घ्या. तुमच्या घरी अचानक पाहुणे येऊ शकतात. पती पत्नींमध्ये भांडण होऊ शकते. सिंह राशी, अविवाहित लोकांच्या लग्नाबद्दल चर्चा होऊ शकते. तुम्ही प्रभावशाली लोकांशी संवाद साधाल. शांततेने समस्या सोडविण्याचा प्रयत्न करा. मनोरंजनाच्या साधनांवर पैसे खर्च कराल. वेळेचा चांगला वापर करा. कन्या राशी, सध्याच्या परिस्थितीनुसार तुम्ही स्वतःमध्ये बदल करा. कुटुंबात धार्मिक कार्यक्रमाची योजना आखली जाईल. तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारण्याचा प्रयत्न करा. विरोधकांमुळे कामाच्या ठिकाणी तणाव निर्माण होईल. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. तूळ राशी, काही समस्येने त्रास होत असेल तर कुटुंबाशी बोला. आज कोणतेही काम संयमाने पूर्ण करा. तुमच्या मुलांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. तुमचे पूर्ण लक्ष तुमच्या कामावर केंद्रित करा. आज तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. वृश्चिक राशी, अधिकारी तुमच्या विरोधात जाऊ शकतात. मौल्यवान वस्तू काळजीपूर्वक ठेवा. एकाच वेळी अनेक कामे करण्याचा प्रयत्न करू नका. कायदेशीर बाबी गुंतागुंतीच्या होण्याची शक्यता आहे. तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा वाढू शकतो. धनुराशी, तुमचे मत लोकांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. वैवाहिक संबंधामध्ये ताजेपणा येईल. मनात नवीन कामांसाठी उत्साह वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी दिवस चांगला असेल. तुम्ही दागिन्यांवर पैसे खर्च करू शकता.
मकर राशी. व्यवसायात सुधारणा होण्याची शक्यता आहे. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. सासरच्या लोकांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. कुटुंबात शांती आणि आनंद राहील. जुन्या वादात पुन्हा अडकणे टाळावे. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी काळजी घेण्याची गरज आहे. आध्यात्मिक विषयांवर सखोल अभ्यास करू शकता. वरिष्ठ अधिकाऱ्यांची नाराजी सहन करावी लागेल. कुटुंबातील सदस्यांना तुमचा अभिमान वाटेल. तुम्हाला रखडलेले पैसे मिळू शकतात. मीन राशी. आजचा दिवस संघर्षाने भरलेला असू शकतो. तुमच्या जोडीदारासोबतचा विश्वास कमी होईल. तुमच्या प्रियजनांच्या सल्ल्याचा गांभीर्याने विचार करा. ताप आणि डोकेदुखीसारख्या समस्या जाणवतील. आज काही महत्त्वाचे काम अडकू शकते.